Reshma क्रिएशनमध्ये माझा सर्वांना नमस्कार. आज मी एक भारुड दाखवत आहे. जाऊ कशी कशी मी भजनाला हो, जाऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला हो. मला आहे तीन सुना, मला आहे तीन सुना, एक गेली माहेराला, दुसरी गेली नोकरीला, तिसरीला तर कामच होत नाही. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. तिसरीला तर कामच होत नाही, नातवंडाची अति घाई, हात माझे रिकामे नाही. येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला जायची तयारी झाली, भजनाला जायची तयारी झाली, भजनाला जायची तयारी झाली. तिकडून ऑफिसमधून स्वारी आली, नकाराची भाषा झाली. येऊ कशी कशी मी भजनाला हो, जाऊ कशी कशी मी जन जाऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. एका जनार्दनी मी स्वामींना शरण गेले आणि संसारातून मुक्त झाले. हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण. धन्यवाद. माझा भारुड आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब.